खरंच दत्तप्रभूंची त्यांच्या भक्तांवर अपरंपार कृपा आहे. म्हणूनच तर भक्तांना त्यांच्याकडे घेऊन जाण्यासाठी हा रोपवे बघा ना, अगदी हनुमानासारखा भक्कमपणे उभा आहे. या गिरनार पर्वताचं घनदाट जंगल, या दऱ्याखोऱ्या यांच्यावरून अगदी सुरक्षितपणे सर्वांना घेऊन जातो. नमस्कार मंडळी, लवकरच दत्त जयंती येत आहे. त्या निमित्ताने दर्शनासाठी तुम्हाला गुरु शिखरला जायचं आहे ना? पण 10,000 पायऱ्या ऐकून टेन्शन आलंय का? अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण तिथे दत्तकृपेने रोपवेची सोय आहे ना. हा रोपवे 5000 पायऱ्यांपर्यंत म्हणजेच अंबा मातेच्या शिखरापर्यंत आपल्याला घेऊन जातो. या रोपवेमुळे आपल्या 5000 पायऱ्या चढण्यासाठी लागणारी एनर्जी सेव्ह होते आणि पुढच्या 5000 पायऱ्या चालण्यासाठी गुरुचरणाच्या दर्शनासाठी आपल्याला लागलेली ओढ आणि दत्तगुरूंचे आशीर्वाद याने सहज कव्हर होतात. या रोपवेचं तिकीट दोन्ही साईड पर पर्सन 700 रुपये आहे. बुकिंग ऑनलाईन किंवा ऑन the spot करू शकता. आणि हो, आपल्या वेळेनुसार एक साईड तिकीटही घेता येते बरं का. माझ्या अनुभवानुसार एक साईड तिकीट घेणे योग्य ठरतं, कारण रोपवेचा टाईम हा सकाळी 7 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंतचा आहे. त्या वेळेत आपण पोहोचलो नाही तर तिकीट असूनही पायऱ्यांनीच उतरण्याची वेळ येऊ शकते. वरती जातानाचे तिकीट पर पर्सन 400 रुपये आणि येतानाचं 300 रुपये असं आहे. रोपवेचा हा परिसर भरपूर मोठा व आकर्षक तर आहे, सुंदर व स्वच्छ सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता वेटिंग हॉलमध्ये बसण्यासाठी चेअरसुद्धा आहेत. मध्ये एंट्री केल्यानंतर इथे तिकीट चेक केलं जातं. जमिनीवर बघा 1 ते 8 नंबर. जास्त गर्दी असेल तर 8-8 व्यक्तींना मध्ये सोडतात, तर रोपवेच्या एका केबिनची कॅपॅसिटी ही 8 व्यक्तींची आहे. गर्दी नसेल तर त्यापेक्षा कमीही बसवले जातात. रोपवे कंटिन्यू चालू असतो, पण शिखरावरचं जर का हवामान खराब झालं तर रोपवे बंद होण्याचीही शक्यता असते. याबद्दल वेळोवेळी तिथे अनाऊन्सही केलं जातं. हा सुंदर प्रवास, रोपवेचा हा प्रवास 7 ते 8 मिनिटांचाच आहे. तुम्हाला रोपवेमध्ये बसण्या अगोदर बघायचा आहे का? बसल्यापासून तर उतरेपर्यंतचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि त्याची लिंकही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मंडळी, असं म्हणतात की दत्तप्रभूंचं बोलावणं आल्याशिवाय इथे कोणीही येऊ शकत नाही. मग तुम्हाला बोलावणं आलेलं आहे ना, मग कसला विचार करताय? कोणताही मार्ग निवडा, म्हणजेच 10,000 पायऱ्या चढून जाण्याचा किंवा रोपवेचा. दत्तप्रभू आपला प्रवास सुखरूपच करतात. याशिवाय प्रवासात छान छान अनुभव आणि दर्शनही देतात. येणाऱ्या दत्त जयंतीसाठी तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तू आमचा, तू आम्ही भाग्यवंत.